रोहिणी, हाय हाय हाय. प्रीतीने किती छान केली आमच्या जेवणाची तयारी. मस्त पुरणपोळी, रशी, कुरडया, भात. आता आम्ही तिघे तयार झालोय बाहेर जाण्यासाठी.
ए थांब गं, अजून तयारी झाली.
छान हो नाही काय मग होतंय ना, छान तयार झालोय. Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल जो व्हिडिओ शेअर केला त्याचा पुढचा भाग मी तुम्हाला आता शेअर करते आहे. खापराच्या मस्त गुळाच्या त्या पण. वाव, बघा आता मस्त रशी करणार आहे ती, हे ना.
हो, अशी बासुंदी बनवलेली आहे.
बासुंदी पण झाली तयार आहे बघा. वा बघा, आज मेजवानीच आहे आमची. <laughs>
उद्याच्या गोडदशम्या बनवल्या तयारी म्हणून.
हा
अभिलाषा बी राहिली बिचारी एक दिवस खूप खूप मस्त एन्जॉय केला तिने पण.
हो ना. हम्म, आपण प्रीतीच्या सासूबाई खूप छान. <laughs> किचनमध्ये पण छान अशा बघा बरण्या ठेवल्या छान, आणि किचन ट्रॉली पण खूप छान केलंय.
हे दाखव ते वाटतोय. चिमणीचं दाखव ते.
हे बघा ही चिमणी, काय म्हणता याला, चिमणीच ना.
चिमणी चिमणीच.
हे ॲटोमॅटिक, तिने नुसता हात फिरवला तरी लगेच बंद किंवा चालू होती ती.
आता लगेच चालू होईल हा.
आता चालू होईल है ना. आता ही झाली चालू. वा मस्त.
रोहिणी तुझ्या बाजूला थांबून काहीच बंद करत नाही.
दोघींची मस्ती चालू आहे. हे बाई इकडे हे बाई इकडे पण छान असं बरण्या ठेवलंय, सगळं त्याच्यात दिसू शकतं सामान, पटकन सापडतं. हा हा एक एरिया खूप छान आहे, इथे बसून आपण काम करू शकतो.
पोळ्या बघितल्या का नाही खापऱ्याच्या? ते बघ. तुमच्याही दोन दोन पॅकिंग मी तुला धुळ्यात करायला लावेल.
हे पहा, हे पहा आपलं पूर्ण किचन असं दिसतं इकडून.
त्याला म्हटलं राहू दे पॅकिंग, त्यांनी फोडून टाकलं. हे बघ. कमी करा ताई, एवढं नाही लागणार नाही. रात्रीची वेळ एवढं काही लागणार नाही.
नाही पहा हे इथून बाहेर, तिकडून मी तुम्हाला पार्किंग दाखवली होती ना, तीच इकडून दिसते.
तुझं ना आता नंतर बघते.
आणि इकडं कपडे वगैरे धुण्यासाठी जागा करून ठेवली. रात्रीचंही मस्त लाइटिंग वगैरे केल्यामुळे सर्व छान दिसतंय. झाड सगळ्या प्रकारचे पण तिने झाड लावले, म्हणजे गवती चहा, कढीपत्ता, हे पहा इकडे ह्या साईडला सगळं छान असं करून ठेवलंय.
होते ना तेव्हा मी की
आता मी तुम्हाला वरची रूमचं दाखवते. नाही नाही वर हा एक, आणखी खाली एक मास्टर बेडरूम त्यांचा.
नाही ताई, लक्ष्मीचं प्रतीक आहे घर घुबड असं.
आता आमचे बॅग्स वगैरे आले त्यामुळे थोडं इकडे ठेवले आहेत. हे पहा, खूप छान असं
जाऊ दे, आपल्याला शंका.
इथेच त्यांनी मस्त मोठा असा आरसा ठेवला आहे, म्हणजे पूर्ण आपलं दिसू शकतं आहे बघा.
प्राणी या येतो घुबड दिसतं आपल्या घुबड सुद्धा सांगत होते.
आणि इथेच अटॅच बाथरूम.
स्वप्नात घुबड दिसलं म्हणजे लक्ष्मी येणार असं म्हणतात. म्हणजे प्रत्यक्षात दिसलं.
बघितलं. मी कधी पाहिलेलं तर आता मला इतक्या लांबचं दिसलं नाही ते बरोबर.
चला आता वरती जाऊया.
प्रतिमा दिसतो.
हा, त्यांना पहिलेच आवाज देऊन दे ना.
दाखव.
हे सेन्सर घेतलं त्याने.
अच्छा,
हा, वेट त्याला थोडा वेट कर.
म्हणजे पाय ठेवलं की लागेल का?
हो, आता गेलो ना आपण, बंद होईल आता.
हां, जा बरं.
थांब एक मिनिट लागेल.
हम्म, हम्म, हम्म.
मला येऊ दे खाली, थांब.
हम्म, हम्म, हम्म.
पहिले बंद होऊ दे, मग गेले की लगेच लाईट लागेल.
हो का? तू जवळ गेली तरी चालून जातं का?
हा,
अरे वा, सही ना, भारी.
सेन्सर वरती दाबा.
चला वरती जाते.
वरून हा जायंटचा व्ह्यू बी असा.
हो हो हो, मस्त मध्ये पण त्याने छान असे ठेवले पा शो झाड. तर वरून व्ह्यूज दाखवतो. बघ किती छान दिसतं इथून पण. देवाच्या तिथं पण झुंबर. रोहिणी हाय हाय हाय. <laughs> नाही तू कर कर. वरती वाव, वरून बघा छान असं झुंबर वेगळ्या प्रकारचं खालीपर्यंत. खालून डायनिंग टेबल आणि त्याच्यावर हे झुंबर लांबून घेते म्हणजे पूर्ण दिसेल. हे बघ वरती इथे छान बैठक रूम केली त्यांनी, छान बाहेर हॉलसारखं, मोठी अशी गॅलरी. तर दरवाजेही खूप छान बनवले बघा. आणि मॅट टाकून ग्रीन मॅट, बाहेरचा व्ह्यू हे बाहेरून असं. इथं स्टडी किंवा काही पण करण्यासाठी मुलांना.
स्टडी रूम, इकडे आहे वॉशरूम, वरती गच्चीच आहे इकडे. इकडे एक बेडरूम वरचा. इथं फर्निचर पण खूप छान करून घेतले स्लायडिंगचे. खरंच खरंच खूप छान केलंय, म्हणजे आपल्यालाही आयडिया येतात की कसं करू शकतो असं. आणि इकडे आहे ओ वॉशरूमच इकडे. हे इकडं आरसा फुल बाहेरून दाखवते पूर्ण. लावून घेतले आणि पडदे पण लावून गेले, खरंच छान दिसते. हे दोघं काय करताय मध्ये. हा दुसरा एक बेडरूम अजून इकडे, हा पण खूप छान सजवला इकडे. हे का स्लायडिंग कपाट. आणि हे परत इथं मोठा असा असा पूर्ण दिसू शकतो असा. आणि इकडे वॉशरूम. खूपच छान घर केलं आहे तिने. ते वरती गच्ची, ते काही घेत नाही मी. घर तुम्ही बघितलंच, खरंच खूप सुंदर घर आहे आणि आपल्यालाही टिप्स मिळतील की कसं कसं करू शकतं. तरी तुम्हाला हे घर कसं वाटलं ते मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा. प्रीतीने किती छान केले आमच्या जेवणाची तयारी. मस्त पुरणपोळी, रशी, कुरडया, भात, बासुंदी आणि छान प्रकारे असं छान रसलंय. Thank you Preeti.
भजी लावायची बाकी आहे.
<laughs> मस्त मेजवानीच आहे आता आमची.
अभिलाषा आहे बरं का ही.
हां, पण माझं अजून सुरुवात आहे पण तर पण छान चाललंय बघा तुम्ही.
चांगले चांगले.
एकीकडे सर्वांना पानं वाढले आणि मग मी एकीकडे देवाला नैवेद्य दाखवून घेतला. जेवण वगैरे झाल्यावर मग आम्ही मस्त गाणे म्हटले. पंत आणि प्रीतीने पण छान एक गाणं म्हटलं.
अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम.
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए,
मस्त येतोय.
तेरी बाहों में मर जाए हम.
नंतर मीही एक मराठी गाणं म्हटलं.
फुलले रे क्षण माझे फुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे, मेहंदीने ओ शकुनाच्या शकुनाच्या मेहंदीने सजले रे क्षण माझे सजले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे. मस्त. झुळूक वाऱ्याची आली रे लेऊन कोवळी सोन फुले, साजन स्पर्शा.
गुड मॉर्निंग सर्वांना. इकडची सकाळ खूप छान वाटते, प्रसन्न अगदी. तर सकाळचे साडेसात वाजले. वातावरण खूप सुंदर. घरात पण सगळं आवरलं गेले. तिचं सकाळी साडेपाचला उठून पूजा पण झाली मॅडमची, देवधर्म. आता मी पण फ्रेश झाली. मावशी मस्त चहा घेत आहे सकाळी सकाळी.
चुन्याची गेली का
हम्म सकाळची नाही ना, चुल्याची घेतेच.
चुन्याची
रात्री दिसले नाही ना याच्यामध्ये, चुल्याची दाखवते. चूल पण खूप छान आहे हिचं. बाहेरचं एक राहिलं होतं. ते घेऊन ना.
आहे माझ्याकडे लावायला.
तुझं छान आहे गवती चहा.
तुला देऊ स्वाती?
नाही का आता कुठे लावू?
घेऊन जा ना. नाही घरी काल आहे ना मला तुलाच आहे ना सुनीलच्या शेताच्या तिथे ना खूप छान
नाही का आता नाही. हां हम्म. छान छोटंसं वृंदावन. आता इकडे तोळ हे चूल मांडले मस्त. तुम्ही करतात पण ना का याच्यावर स्वयंपाक चुलीवर?
सांबारचं ठेवून दे.
नाश्त्याला इडलीचा बेत आहे. रोहिणीने बनवले आणि हां
सांबार देते.
ते प्रीतीला म्हणे हे लाव यार, तुझे कसं लावायचं.
हम्म. चला आता नाश्ता करून घेऊया, मग आम्ही निघतोय. चला आता आम्ही तिघे तयार झालोय बाहेर जाण्यासाठी.
ए थांब गं, अजून तयार नाही झाली.
छान हो नाही काय मग होतोय ना, छान तयार झालोय. रोहिणी पण एकदम मस्त हिरोईनच दिसते.
हो.
आणि आता प्रीती होते हिरोईन.
अजून एक हिरोईन रेडी होती.
हम्म, मस्त जीन्स टॉप घातले आम्ही सर्वांनी. तयार झाल्यावर आम्ही सर्व फिरायला गेलो. तर याचा पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या शेअर करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.